औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे हे सध्या जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री आहेत. पैठण तालुक्यातून त्यांनी नव्वदच्या दशकात शिवसेना या पक्षाच्या माध्यमातून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती आणि आता छत्रपती संभाजीनगरचे खासदार म्हणून त्यांची निवड झाली आहे.
जून दोन हजार बावीसमध्ये राज्यात मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वात झालेल्या राजकीय भूकंपात भुमरे यांनी महत्त्वाची भूमिका बजावत मोट बांधली आणि शिंदे यांचे विश्वासू म्हणून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना लोकसभेची उमेदवारी शेवटच्या टप्प्यात मिळाली. पंधरा दिवसात प्रचार यंत्रणा राबवून भुमरे यांनी संधीचं सोनं केलं आणि त्यांना भाजपने पूर्ण संघटनात्मक देखील बळ दिलं. त्यामुळे भुमरे आता नव्यानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार झालेत. यानंतर दोन हजार चोवीस आणि एकोणावीस सालच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी जोरदार मते घेतली आणि दोन हजार एकोणावीस साली ते राज्याचे रोहयो मंत्री झाले. या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी झालेली जवळीक ही त्यांना शिंदे यांच्या विश्वासू म्हणून ओळख निर्माण करून देणारी ठरली आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.